हॅलो रसिक प्रेक्षक हो, आजपासून आपण प्रेमाचा प्रवास ही नवीन मालिका चालू करणार आहोत. या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा प्रेमाचा प्रवास या मालिकेचा पहिला भाग, त्याचं नाव आहे पहिली चाहूल. कॉलेजचा सकाळचा माहोल, हिरवीगार झाडं, अंगणात गप्पा मारणारे विद्यार्थी, कॅन्टीनमधून उठणारा कॉफीचा सुगंध, सगळं काही जिवंत भासत होतं. त्या गर्दीत थोडा शांत दिसणारा एक मुलगा बाकावर बसून पुस्तक वाचत होता. आरव देशमुख. त्याच्या डोळ्यात स्वप्न होती, पण मनात एक प्रकारचं एकटेपणही होतं. तेवढ्यात मागून खळखळून हसण्याचा आवाज आला. सिया कुलकर्णी आपल्या मैत्रिणी काव्यासोबत अंगणातून चालत होती. तिच्या हातातल्या वहीतून अचानक कागद काही कागद खाली पडले. आरवने पुस्तक बाजूला ठेवून ते कागद उचलले. सियाला देताना त्याच्या नजरेला तिची नजर भिडली. क्षणभर वेळ थांबला. दोघांच्या चेहऱ्यावर नकळत स्मित उमटलं. त्या छोट्या प्रसंगानंतरही दोघांच्या मनात एक न सांगता येणारं भाव उमटून गेलं होतं. लेक्चर हॉलमध्ये प्राध्यापक कठीण विषय समजावत होते, पण आरव मात्र पुस्तकाऐवजी सियाकडेच बघत होता. "आरव, प्रश्नाचं उत्तर सांग," प्राध्यापकांनी विचारलं आणि संपूर्ण क्लास हसून फुटला. आरव झेपल्यागत उत्तर देऊ लागला, पण सियाच्या डोळ्यातला हसरा भाव त्याला गोंधळवून गेला. कॅन्टीनमध्ये सगळेजण हसत-खेळत बसलेले. काव्या मुद्दाम आरवजवळ बसली होती. सिया थोडी चिडली, पण तिने ते लपवलं. आरवने गोंधळात तिला तिच्याच कॉफीचा कप हातात दिला. नकळत झालेल्या त्या स्पर्शात काहीतरी वेगळंच होतं. दोघेही थोडा वेळ गप्प राहिले, पण मनात मात्र लाटांची धडपड सुरू होती. दुपारी लायब्ररीत सिया एकटी बसली होती. बाहेर वारा जोरात वाहत होता. अचानक लाईट गेली, अंधार पसरला. टॉर्चच्या उजेडात आरव तिथेच दिसला. "घाबरलीस का?" तो हसत म्हणाला. "नाही, पण आता सोबत मिळाले," ती हलकसं बोलली. त्या शांत वातावरणात दोघं पहिल्यांदाच एकमेकांशी मनमोकळं बोलले.
स्वप्नांबद्दल, भविष्याबद्दल आणि आयुष्याच्या छोट्या गोष्टींबद्दल. संध्याकाळी पाऊस कोसळू लागला. सगळे विद्यार्थी पळत आश्रयाला गेले. पण आरव आणि सिया तिथेच उभे राहिले. पावसाच्या थेंबांसोबत त्यांच्या मनातला प्रेमाचा आवाज स्पष्ट होत होता. शब्द नव्हते, पण भावना होत्या. सियाचे केस ओले होऊन चेहऱ्यावर चिकटले होते आणि आरवच्या नजरेत तिचं जग सामावलं होतं. पाऊस थांबला. दोघं घरी निघाले. आरव सियाला तिच्या घरापर्यंत सोडायला आला. दार उघडलं आणि समोर तिचे वडील उभे होते, रागीट नजरेने आरवकडे पाहत. सियाच्या चेहऱ्यावर भीती दाटली. आरवच्या डोळ्यांत काळजी होती. हवा जड झाली आणि कथन थांबलं. तर पुढे काय होईल? सियाचे वडील आरवला थांबवतील का? की या पहिल्या भेटीतून एक मोठी प्रेमकहाणी सुरू होईल? तर आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा आणि पुढचा एपिसोड बघण्यासाठी उत्सुक व्हा. धन्यवाद.